सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो शाळेमध्ये आणि आपल्या शाळेमधले मोजके काही मित्र आज परत शाळेत भेटणार आहेत आणि त्यासोबत आपले जे कलम क्रिएशनचे पोरं आहेत म्हणजे अभिषेक वगैरे ते सगळे पण येणार आहेत. तर आज आपण पुन्हा एकदा शाळेच्या आठवणी ताज्या करणार आहोत. मागच्या वेळी व्हिडिओमार्फत केलेलं आहे, यावेळी ब्लॉगमार्फत करणार आहोत. तर खूप साऱ्या मजा येणार आहेत. चला, आणि त्यानंतर पण आपल्याला एक गोष्ट आहे, ती म्हणजे बाईक रॅली. बघूया पॉसिबल झालं तर दोघांपैकी आपल्याला एक गोष्ट आज फुलफिल करायची आहे आणि खूप एन्जॉय करूया. चला, मॉर्निंग सर.
पाटील सर विसरले वाटतं आपल्याला.
पाटील सर विसरले आम्हाला. ही आमची शाळा आहे. थोडी चाळ वाटते तुम्हाला, पण ठीक आहे, यातच आम्ही आमचं आयुष्य काढलंय. पहिले ते हो, खूप साऱ्या आठवणी आहेत.
आठवणी आहे त्याच्यात खूप.
महत्त्वाच्या म्हणजे आता सगळेजण त्यांची त्यांची कामं करतात. पावसामुळे सगळं पाणी वगैरे असले, मजाच मजा. Good morning ma'am. Madam madam कशाला विसरते? अरे का, गुड मॉर्निंग. हा किती पाचवीचा वर्ग ना? कुठे होता? पाचवीचा वर्ग. हे आमच्या Seema madam. Good morning ma'am. Yamini madam good morning. एकदम मस्त. हा आमचा दहावीचा वर्ग. हा, आणि हा आमचा दुसरी.
हा नववीचा.
हा आम्हाला पहिलीला होता, आम्हाला पहिलीला होता.
मला पहिल्या इकडचा होता तो मागचा दुसरा वर्ग.
कोणता तो पहिलीला? आम्हाला तो पण होता. कोणता?
हा हा
आम्हाला पहिला बालवाडीला तिकडचा होता, पहिलीला हा होता, दुसरीला सॉरी तिसरीला हा होता, दुसरीला तो होता, चौथीला हा होता, <laughs> पाचवीला हा होता, सहावीला हा होता, सॉरी हा सहावीला हा होता, परत सातवीला तो होता, आठवीला हा होता, नववीला तो होता आणि दहावीला हा होता.
हा बालवाडी सगळ्यांना तो.
जाम जाम फिरलोय. मॅडम गुड मॉर्निंग. काय म्हणता, बरं ना?
मला वाटलंच होतं आज दर्शन होणार.
78. माझ्या सेकंड शिप आहे. मला बोलले कामावर तुला फर्स्ट शिपला यायला लागेल. बोलो सर मी येणार नाही, मला शाळेत जावं लागतं. आमच्या इथं पण मोठं फ्लॅग होस्टिंग असतं
खरंय.
वर्ल्ड ट्रेड सेंटरला.
हा बऱ्याच दिवसांनी दिसला.
हा पोरं मोठे झाले आता, काय आता बोलायचं ना मग काय.
आलेलो ते. आता लगेच बाजू घेतोय काय?
सगळ्यांच्या तयारी चालू. चला जरा सिनेमॅटिक्स घेऊया. काय बोलतो? अरे केवढं नाईट कॉलेजला आहे माझं मॅडम. नको नको, खा खा. हा सर, तू दिवसा रील्स बनवतात, दिवसा रील्स बनवतात,
दिवसा रील बनवतो आणि रात्री कॉलेजला करतो.
साथी कॉलेज जातात. हा
त्यासोबत व्हिडिओ बनवतो आम्ही दिवसा.
कोणाची
अरे, आता आठवला तुम्हाला.
कलम क्रिएशन बोला मग कळेल.
खूप प्रश्न विचारायचा हा मला.
बापरे, हुशार आहे ना सगळे.
दीपेश, काय करतो तू?
आता IT मध्ये इंटर्नशिप चालू आहे.
IT मध्ये झालं.
ना आपल्या शाळेमधले जेवढी पोरं आहेत ना सगळे चांगल्या ठिकाणी कामाला आहेत. नाही म्हटलं 20-25च्या वरच सॅलरी सगळ्यांना.
आनंद वाटला. वा, आणि असेच यश मिळवत राहा, यशवंत व्हा बस.
मी तर
सबस्क्रायबर किती सांगितलं नाही?
नको.
छान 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 बेटा, तू कसं आहे? याची हाईट वाढली.
कोणाची? तो टोणग्या टोणग्या इकडे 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 इकडे.
प्रगती पाहून आम्हाला आनंद आहे बस.
खूप खूप खूप. कोण? चला बालभारती इयत्ता. वा,
पुस्तकं पाहिली का? तुमच्या वेळेस होती अशी?
नाही आमच्या वेळेस फक्त छोटीशी होते.
हा हा, असे छोटे छोटे पण
सगळे विषय एकत्र. बाप रे,
म्हणजे फक्त सामाईचा होता पोर्शन बरं का.
अरे देवा. बालभारती गणित
फर्स्ट युनिट टेस्टचं वेगळं, अशी चार पुस्तकं.
म्हणजे एकदमच सोपं करून टाकलं यांना.
आणि मुलांना ओझं किती होतं.
हे आता ओझं नाही घेणार, पुढे काय घेतील? <laughs> मग आयुष्याचं ओझं केवढं काय कळलं,
तुम्ही झाले ना हट्टे कट्टे ओझं घेऊन.
एवढं नॉलेज आलं ना, बापरे नको. खरंच समजतं आता.
तुझं काय चाललंय रे बाळा?
ए बाळा सांग.
तुझं काय चाललंय?
हा ऍक्टिंग चालू आहे त्याची पण, ऍक्टिंग करतो.
झालं नाही अजून. काय करतो?
बरोबर हुशार झाले. बाहेर ते
हा दिसत, हा दीपेश झोपलेला, याला सगळं उठवायला लागतं माहिती का.
ए बाबा,
मला बोलतो, अरे मला बोलतो 7 वाजता जायचंय आणि उठला किती वाजता ना, 8 वाजता का?
हा
हा मी झोपलोय.
आणि याचं काय चाललंय? काय दीपेश काय?
IT मध्ये.
IT मध्ये येतो दीपेश
हा, तिथे.
याचं आडनाव काय तुझं?
पावसकर.
अरे, पाऊस.
हा हा पावसकर, हा गावस्कर आणि ह्याचा काय, हे सगळे करवले, सगळे करवले आहेत.
नाही गावच ना, गावकर होते अलग नाम दे यार.
गावकर. अरे हा गावस्कर ना गावकर. मित्रांनो आपले अजून मित्र आलेले नाही आहेत, फक्त सध्या हे नाही इकडे गौरव आलाय. गौरव म्हणजे उर्फ सत्यवान, सत्यवान उर्फ गौरव. तर आम्ही आयुष्यभर कन्फ्युज राहिलोय, ते जाऊन द्या.
सगळ्यांना ओळखतो.
सध्या आपण झेंडे घेऊया, म्हणजे आपल्याला शर्टला आपल्याला टच करता येईल असं काहीतरी. ते जे टेपवाले असतात ते निघतात आणि कालांतराने पडतात, पण आपण हे घरात कुठेतरी सुखरूप ठेवू शकतो. तर याच्यामध्ये माझ्यामध्ये हाच घ्यावा, हा ठीक आहे, दोन आहे पण हा. अरे चालू कर व्हिडिओ. हे टाळ्या वाजव.
चला, आपला झेंडावंदन झालेलं आहे. आता सगळे पोरं गेलेले आहेत, आता फक्त टीचर राहिलेत आणि आमच्या शाळेतली पोरं आहेत. हे आमच्या मागच्या बॅचचे आहेत, भरपूर मागच्या बॅचचे आहेत. आणि आम्ही 1 2 3 4 कृष्णा 5 6 6 जण आम्ही आमच्या बॅचचे. होया मॅडमशी थोड्या गप्पा मारूया, जुन्या गोष्टी जरा रिव्हील करूया. हो, मॅडमने गुलाब दिला आम्हाला. Thank you madam. <laughs>
गुलाब पण काटे नाही.
आहे काय
आहे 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 आहे.
या
Thank you ma'am.
हे मॅडमचा फोटो काढून घ्या मस्त. मॅडम या फोटो काढूया. ये SK RQ झडक्यू गुलीगत.
गुलाब गुलाब कसं आहे? झापूक झुपूक झापूक.
अच्छा मॅडम आहेत.
तुम्ही सगळे जॉब करता का दादा?
नाही, आम्ही शिकतोय.
हो, हे सोडून हे तिघ बेरोजगार आहेत.
नाही, हा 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 करतोय.
चौथा ऍड झाला आम्ही.
मी बिझनेसमॅन आहे.
हा हा पक्का बेरोजगार आहे. हा दुसऱ्या शाळेतला आहे.
हा मॅडम, मॅडम हा बिझनेसमॅन आहे, हा बिझनेसमॅन आहे. हा हा
दुकान आहे मॅडम आपलं, गॅरेज आहे माझं.
अरे हा, ही मेकअप आर्टिस्ट आहे, ही मेकअप आर्टिस्ट आहे.
फोटो
हा मेकअप आर्टिस्ट आहे, जॉब करते. आपण शिप्समध्ये जॉबला आहे आणि हा कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आहे.
आणि तो मागचा उपट तोंडी आहे. तो मागचा उपट तोंडी आहे.
परब परब गौरव गौरव सत्यन परब. हा बघितलं किती शांत असतोस त्यामुळे.
बरं बोल फक्त.
पण ओळखलं तुला आल्यावर ना.
आमच्या थोबड्या याच्यात की मॅडम लांबून ओळखतात, तुम्हाला अजून जवळ ओळखत नाही. चल फोटो घे.
तुझ्या
कुठे गेली ऋतुजा? नाही तर फोटो घे, फोटो घे काही दे रे, मोठा फोन दे.
एक पोरगी आहे, फोटो घे. फोन दे रे.
चल मित्रांनो, आम्हाला भेटली आहे सूचना वही. ही म्हणजे काहीही शाळेतली काहीही सूचना असेल तर ते सर यायचे, सॉरी पिऊन काका यायचे आणि वाचायचे. कसे वाचायचे दाखव जरा. वाच वाच. हा थांब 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 वाच.
तर आज दिनांक 14/8/2024 सूचना सर्व शिक्षकांना कळवण्यात येते की गुरुवार दिनांक 15/8/2024 रोजी स्वातंत्र्य दिन निमित्त सकाळी 7:30 पर्यंत शाळा नाही, 7:30 पर्यंत शाळेत हजर राहावे. कामाच्या वाटणीनुसार काम पूर्ण करावे.
वा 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 वा.
अक्षर जरा घाण आहे पण चालतंय.
सूचना सूचना भारी यायच्या आपल्याला.
अक्षर जरा घाण आहे पण चालतंय, जमून घेते.
सूचना मस्त वाचायच्या. काय हिचा फोटो होतो की नाही समजत नाही.
हे जास्त आहे.
मला पण काढायचं आहे.
माणूस देव देव जेवढा गोरा करतो ना तेवढे नखरे असतात.
बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे. रिनू बघितले रिनू, ए नाही रे माझा फोटोच चांगला येत नाही. अरे गोरी आहेस तू, अजून काय पाहिजे तुला आयुष्यात? <laughs> आमच्यासारखे ना तर
हा,
इकडे आमच्यासारख्याने जीव दिला पाहिजे.
बॅकग्राऊंड बघ ना, डेंजर आहे.
<laughs> कोण आहे?
हा बघ.
गुलीगत गुलीगत गुलीगत.
झापूक झुपूक झुपूक झुपूक.
झापूक झुपूक आला मॅडमच्या बाजूला झापूक झुपूक झापूक.
बाबा, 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 बाबा. कसा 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 हे काय झापूक झापूक झुपूक.
बाजूला मॅडम आहेत, काय आहेत, काय आहे.
अरे मॅडमला माहिती आहे भाई.
अरे
अरे आता सिरियल बघत नाही लोक, बिग बॉस बघतात, बिग बॉस.
अरे इथं काहीच नाही येडं, फक्त ना दोनच हा यामिनी मॅडम आहेत ना, यामिनी मॅडम फक्त दोन पोरांना शिकवायच्या की आमच्यावर एक हुशार पोरग नाही, एक हुशार पोरग होतं. बाकी आम्ही सगळे ना एका कोपऱ्यात बसत होतो.
मग आमचं काय होतं, आम्ही पण सेमच होतो.
अरे आणि आवाज आहे ना,
हे बाय बा, हे बाय बा,
चलो.
फुल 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 बाय बाय मॅडम.
अरे लेक्चर सुरू असेल, लेक्चर आणि मॅडमला कोण धरते काय माहिती.
अशी कशी कशी कशी
ए येड्या, जादा
शुभमची मम्मी मीटिंगला आली नाही, शुभमचे माझ्या मुलाचं नाही सांगितलं तर डायरेक्ट आम्ही मॅडम नाही तुमच्या मुलाबद्दल काय बोलायचं नाही. आई सोबत जाम मारलेला शुभमला.
राजला रे, शुभमला नाही, राजला. शुभम आमच्या सोबत होता, पण भावा त्याला भाऊ एवढा शांत आहे ना, पहिल्यापासून शांत.
कदम का
मग ए चल चल इकडे, चल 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 इकडे, चल चल इकडे. मग किती छान फोटो, एवढा छान फोटो काढलाय तरी पण नको इथे.
ए कितीला होतं रे काय आपण तेव्हा?
म्हणे सांगतोय. अरे आता ते रोज बोल.
फक्त फक्त सांग ना फक्त जरा. ए रोहित, सातवी आठवीला
असं पुढचं जाऊ इथं सोडून दे.
हा, काय असेल ते सांग.
असू आम्ही तेव्हा. तेव्हा काय झालं, त्या शिक्षक कोण नव्हते, वर्ग खाली होते वर नाही, मोरे सर होते ना, पाठी होते, पीटीला होते आणि आमचा ऑफ होता.
मी ना क्लोज मध्ये काढला. हा चालेल ना, आवाजात केला एक. हा चालेल.
आम्ही मस्ती करत होतो, साधारण चालू होता. सर आधीच भडकले होते. आणि हा ना या ना त्या बाजूला वर्गात ना का असा ना काहीतरी उगला करत होता.
थोडं मागून घ्या, हे नको घेतो, हे नको घेतो, फक्त आम्हाला दोघांना घे.
सरांनी 2-3 वेळा त्याला येऊन समजून सांगितलं की बाबा शांत बस, मस्ती करू नको. इज्जतीत त्याला बोलले 2-3 वेळा, अबे ऐकायला तयार नाही, मस्ती करतोय करतोय करतोय. सर जे भडकले असा आला, त्याला बोलवलं, ते बाहेरच होते का खिडकीत नाही भेटला. त्याला बोललं तू इकडे आले, त्याला पहिला ते बाहेर ह्यो आतमध्ये पहिला त्याला असा मारला आतमधून, बाहेरून आतमधून मारला. नंतर त्यांचं मन नाही भरलं, त्याला खिडकीतून बाहेर काढला, तिकडं उडवला, तिकडं मारला तर मारला. परत ऐकतरी ऐक ह्याला
खिडकीतून बाहेर कोणला फेकलेलं रे?
याला
ऐकतरी ते झाला, तेवढा तेवढा मारला तर मारला. परत त्याचं मन नाही भरलं, त्याने काय केलं माहिती का, ते खिडकीतून परत आतमध्ये टाकला, परत तिथं मारला आणि नंतर आतमध्ये पाठवला.
हा बघा असतो.
तो आयुष्यभर विसरणार नाही.
खूप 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 मार खाल्लाय. मी बोललो ना, या शाळेत कोणी एवढा मार खाल्ला असेल तेवढा मी एकट्याने खाल्लाय.
ए येड्या, मी पण खाल्लाय, मी पण.
मोरे सरांचा, मोरे सरांचा असं असतं.
बस.
बुकिंग टँक.
तुला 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 माहिती आहे?
हो.
तर मित्रांनो, आम्ही आता आमचे शाळेचे जुने दिवस ताजे करत आहोत आणि ते म्हणजे रसिकाच्या लग्नात या सॉन्ग बोलून. ठीक आहे, तर स्टार्ट करूया guys. Neck down, neck down, neck down. Okay, 3 2 1 action. रसिकाचे लग्नात डमडम बेंडबाजा वाजतय, तुम कशी करवली नाचतय, टाणा. रसिकाचे लग्नात डमडम बेंडबाजा वाजतय, तुम कशी करवली नाचतय, रसिकाचे लग्नात डमडम बेंडबाजा वाजतय. अरे अरे ए नाही रे, पण तुमच्यात फील नाही राहिला तो पहिल्यासारखा. माझ्या हळू घे ना, हळू घे ना. काय लिहिलंय? सर्वात अनुभव हा महान शिक्षक आहे. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. कल्पना शक्ती ही ज्ञानापेक्षा जास्त महत्वाची आहे. वा ऋतुजा, अक्षर अजूनही सुंदर आहे बरं का. हे बघ, किती किती
आपली बॅच किती होती रे?
45 45
नाही ते नाही रे, 2000.
2016 16 16 17. हे आईचा फोन येतोय. हा झालं. हे चला, बाहेर चला, चला बाहेर चला, बाहेर चला, चला चला. ए रे बाबडी, ची बाबडी आली खाली. हाय बाबू बाबू बाबू.
तिला व्यवस्थित करून काढ
थांब. मित्रांनो, आम्ही आता चाललोय नाश्ता करायला PNT ला. तर आमच्यामध्ये एक मेंबर कमी झालाय, तो म्हणजे साई, आणि बाकी सगळी पोरं त्यांना नंतर पार्टी देईल. तर सध्या आता आपले 10K झाले इंस्टाग्रामला, सो त्यांना जरा
अरे मला वाटलं
काय यार, येडी आहे का तू?
मग शालेला ना तुझ्या अंगावर.
मम्मा पप्पा सगळे आठवतात त्यांना लगेच. मग काय, हा मग चायला काय रे. आता आपण PNT ला मस्त नाश्ता करूया, रिटर्न येऊया. मित्रांनो, मस्त आम्ही नाश्ता करतोय. ऋतुजाचा उत्तप्पा संपला. हो, आम्ही तिघांनी मसाला डोसा घेतलेला.
आणि त्याच्यामुळे मला फकाट झोप येत होती नुसती.
मित्रांनो, आपण मस्त नाश्ता केलाय. मी मसाला डोसा, मसाला डोसा, मसाला डोसा, मेंदूवडा, मेंदूवडा, मस्त नाश्ता.
ए मेंदूवडा नाही, उत्तप्पा.
उत्तप्पा, तू उत्तप्पा खाल्ला बरोबर. मस्त तो नाश्ता वगैरे केलाय. आता जो तो त्याच्या त्याच्या घरी जाईल. हा बाई गाडी घेऊन कामाला जाईल.
स्प्राईट दिलाय.
हा स्प्राईट ते.
मी घरीच आहे.
अरे इडली
नाही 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 नाही, इडली नाही, नाही नाही, इडली नाही. ए, इडली इडली असून दे ना.
सेम जोरे सर.
नमस्कार.
सगळं सगळं टाकू नको त्याच्यात.
आईला तुला कुठे कोणी ना कोणी भेटतच असतं का रे?
नाही नाही नाही, असं काय टाकत नाही.
त्याच्यामध्ये ते कोणची?
फॅन फॉलोइंग मोठे माझी शाळेची. तर मित्रांनो, मी आता पोचलोय घरी आणि आज आपली मम्मी गावी गेली असल्यामुळे जे काय ते जेवण मला बनवावं लागणार आहे. आता 10 वाजलेत, मला 11:30 निघायचं आहे. सो माझ्या मते ब्लॉग इथेच एंड करूया. नक्कीच तुम्हाला मजा आली असेल ब्लॉगमध्ये. शाळेमधले खूप काही गोष्टी शेअर केल्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.